मी डॉक्टर सिद्धेश्वर वाले, सोलापूर जिल्हा पेट्रोल डीलर्स असोसिएशनचा माजी अध्यक्ष. गेल्या दोन दिवसापासून ड्रायव्हर लोकांच्या संपाबद्दल सोलापूर जिल्हाच टोटल पेट्रोल डिझेलची जी टंचाई निर्माण झालेली आहे त्या संदर्भात खुलासा करतो आहे मी. हिट अँड रन या कारणास्तव केंद्र सरकारने जो ड्रायव्हर लोकांच्या विरोधात, ड्रायव्हर लोकांच्या संदर्भात जो कायदा बनवला आहे तो अत्यंत जाचक आहे असा ड्रायव्हर लोकांच्या मधला समज, त्यातून हा संप ड्रायव्हर लोकांनी केलेला आहे. या संपामध्ये इतर कुठल्याही संघटना सामील नाही आहेत. आमच्या सोलापूरतून पाकणी येथे Indian Oil, B P C L आणि एच पी सी एलचे तीन डेपो आहेत. रोज जवळजवळ सहाशे गाड्या डिझेल पेट्रोलचं वितरण सोलापूर, बीड, लातूर, नांदेडपर्यंत इथून पेट्रोल डिझेलचं वितरण होतं. ड्रायव्हरच टँकरवरती कामाला न आल्यामुळे कालपासून जी सप्लायमधली जी त्रुटी निर्माण झालेली आहे ती शासनाने आज रोजी स्वतः लक्ष घालून त्या ड्रायव्हरची समजूत काढून आणि त्यांच्या निगराणीखाली पेट्रोल डिझेलचा सप्लाय आज सुरू झालेला आहे. पेट्रोल पंप असोसिएशन ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव हजर आहे आणि कुठल्याही ग्राहकांची गैरसोय होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. पेट्रोल डिझेलचा साठा असे तोपर्यंत सर्व पेट्रोल पंपधारक शंभर टक्के वितरण करीत राहणार, यात काही शंका नाही. फक्त शासनाच्या निगराणीखाली येणारा पेट्रोल डिझेल पंपापर्यंत पोहोचवण्याचं काम शासन आज रोजी करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व डेपोमध्ये अशा पद्धतीनं वितरण चालू आहे. तरी सर्व ग्राहकांना, सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण शांततेनं आणि पॅनिक बाईंग न करता, साठा न करता आपल्याला रोज लागेल तेवढं पेट्रोल डिझेल मुबलकतेनं आपण शांततेनं यथावकाश घ्यावे की जेणेकरून आणि पेट्रोल पंप असोसिएशनला आपण सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
काल सोलापूर शहरामध्ये जो काही गोंधळ उडाला रात्री, त्यामध्ये जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस आयुक्त असतील यांनी कुणीही लक्ष न दिल्यामुळं अनेक पेट्रोल पंपावर काल भांडणं झाली. या संदर्भात काय सांगाल?
याचं कारण असं झालं की या संपाचा उहापोह किंवा चर्चा अगोदर कधी झालेला नाही. फक्त हा कायदा अंमलात आल्यामुळे काही उत्तर भारतीय ड्रायव्हर संघटनेनी वगैरे त्यांनी निनावी काही अफवा पसरवली की आपण एक तारखेलाच संप घ्यायचा. त्या संपाच्या अनुषंगाने ड्रायव्हर लोकांनी अचानक संप केल्यामुळे आम्हाला कुठल्याही संघटनेचं आणि शासनाला त्यांनी कुठलीही नोटीस वगैरे न देता हा संप पुकारल्यामुळं हा झालेला गोंधळ उडालेला आहे. आणि एक तारीख आणि महिना अखेर असल्यामुळे एक दिवस दोन दिवस चालेल एवढा साठा पेट्रोल पंपावर असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पुरवठा एकदम बंद पडला. त्यामुळे शासनाच्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने शेवटी संध्याकाळी विचारविनिमय करून मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्यांनी सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व आयुक्तांना, पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश दिले की हे वितरण सुरळीत व्हावे म्हणून. त्या अनुषंगाने आज सकाळपासून सर्व डेपोज वितरण व्यवस्थित सुरू झालेली आहे. फक्त दोन तीन दिवसाचा संप म्हणून ह्या ड्रायव्हर लोकांनी सांगितल्यामुळे तीन दिवसामध्ये पेट्रोलचा तुटवडा पडण्याची दाट शक्यता निर्माण झालेली या शंकेतून सर्व ग्राहकांनी एकच गडबड किंवा आपल्याला पेट्रोल डिझेल भरून घेतलं पाहिजे ह्या उद्देशाने पेट्रोल पंपावरती गर्दी केलेली होती. कुठेही अनुचित असा प्रकार घडलेला नाही. सर्व ग्राहक ग्राहकांना पेट्रोल डिझेल मिळावं ह्या उद्देशाने एकच गोंधळ प्रत्येक पंपावरती झाल्यामुळे ग्राहकांची थोडी गैरसोय पण झाली, परंतु सगळ्यांना पेट्रोल डिझेल वितरण करण्यात आमची संघटना यशस्वी.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.